आणि यानंतर एक इंटरेस्टिंग बातमी. जगातली सर्वात वजनदार शस्त्रक्रिया मुंबईमध्ये होऊ घातलेली आहे. 500 किलोची लठ्ठ महिला आहे आणि ती जगातली सर्वात लठ्ठ महिला आहे. परंतु या महिलेला इजिप्तवरनं भारतात आणण्यासाठी नेमकं काय काय करावं लागलं, तुम्हीच पहा.
पहाटे 4:45 वाजता जगातल्या सर्वात लठ्ठ महिलेचं भारतात आगमन झालं, तेही इजिप्त एअरवेजच्या कार्गो विमानानं. नाव आहे एमान अहमद. वजन फक्त 500 किलो. 36 वर्षांची अमान गेल्या 25 वर्षात एकदाही घराबाहेर पडली नव्हती.
एमान अहमदनं ट्विट करून भारतातल्या सुप्रसिद्ध बॅरिएट्रिक सर्जन मुझफ्फर लकडावाला यांना आपल्यावर उपचार करण्याची विनंती केली. सुरुवातीला लकडावाला यांनी एमानची संपूर्ण माहिती घेतली, त्यानंतर परराष्ट्र खात्याला एमानला भारतात येऊ देण्याविषयी विनंती केली. सुषमा स्वराज यांनी सुद्धा एमानच्या भारतात येण्याला हिरवा कंदील दाखवला आणि अखेर काल एमान इजिप्तहून भारताकडे रवाना झाली. प्रवासात सुद्धा एमानला कुठल्याही प्रकारचा त्रास होऊ नये यासाठी तिच्या विमानात सगळ्या वैद्यकीय सुविधा सज्ज ठेवण्यात आल्या होत्या.
अमानला भारतात आणणं ही काही साधी सोपी गोष्ट नव्हती. लकडावाला यांची टीम गेले 3 महिने त्यासाठी काम करत होती. अमानचं वजन अतिप्रचंड आहे, तिला हलता सुद्धा येत नाही. त्यामुळं सैफी रुग्णालयात तिच्यासाठी स्वतंत्र खोली तयार करावी लागणार होती. त्यासाठी तब्बल 2 कोटी रुपये खर्च करण्यात आले. बांधकामासाठी मुंबई पालिकेच्या वेगवेगळ्या परवानग्या सुद्धा घ्याव्या लागल्या.
सैफी रुग्णालयाच्या पहिल्या मजल्यावर खास एमानसाठी मोठी खोली तयार करण्यात आली आहे. एमानच्या आकाराचा 7 फूट रुंदीचा एक मोठा बेड सुद्धा खास एमानसाठी तयार करून घेण्यात आला आहे. एमानसाठी तिच्या खोलीमध्ये एक अख्खं ICU unit सुद्धा तैनात ठेवण्यात आलाय. डॉक्टर लकडावाला आणि त्यांची टीम इथून पुढचे 6 महिने एमानवर उपचार करणार आहेत.
इजिप्तच्या अलेक्झांड्रियामधून अमान विमानानं मुंबईत आली. तिथं अत्याधुनिक वैद्यकीय सेवांसह एक ट्रक तयार होता. डॉक्टरांसह सैफीत पोहोचलेल्या अमानला चक्क क्रेननं तिच्या रूममध्ये नेण्यात आलं. अमानची शरीर प्रकृती संवेदनशील आहे, त्यामुळं तिच्यावर उपचार करताना सुद्धा मोठी काळजी घ्यावी लागणार आहे.
फॅट्स अन्नातले जिथून ॲब्झॉर्ब होतात आणि ज्याच्यामुळे वजन वाढतं ती प्रक्रियाच कंट्रोल करण्यासाठी ती वेगळ्या वेगळ्या प्रकारची ऑपरेशन्स असतात. 6 महिन्याचा काळ तसा मला असं वाटतं की सुरुवातीचे जे रिझल्ट्स आहेत ऑपरेशन नंतरचे ते एक 10-15 दिवसांमध्ये त्याची कल्पना यायला सुरुवात होईल की पहिल्या ऑपरेशनचा रिझल्ट कसा आहे.
अमान जन्मली तेव्हाच ती 5 किलोची होती. तिला एलिफंटायटिस नावाचा विकार आहे, त्यामुळं अमानचं वजन वाढलं आणि सैफीचे डॉक्टर आता अमानला नवा जन्म देण्याच्या तयारीत आहेत, कारण खऱ्या अर्थानं अमानचं आयुष्य पुढच्या 6 महिन्यानंतर सुरू होईल. ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, मुंबई.